नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज बऱ्याच दिवसांनी मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की bigbasket मधून काय काय मागवले आहे. तुम्हाला सर्वांना मी सांगितले होते की ऋषिकेशची परीक्षा आता चालू आहे आणि त्यामुळे बाहेर जायला जास्त वेळ मिळत नाहीये काही घेऊन यायला, खरेदी करायला. आणि बऱ्याच गोष्टी घ्यायच्या ज्या होत्या तर मी विचार केला की bigbasket मधून यावेळेस आपण पटकन मागवून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की bigbasket मधून काय काय मागवले, त्यांची प्राइस काय काय आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत जातील. चला तर मग सुरू करते आजच्या या व्हिडिओला. तर bigbasket मधून आज 14 वस्तू मागवलेल्या आहेत, 14 आयटम्स मागवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्या मिक्स गोष्टी आहेत, भाज्या आणि बाकीचं सगळं सामान पण आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आहे फ्रेश स्ट्रॉबेरी 200 ग्रॅम आहे आणि तिची टोटल जी व्हॅल्यू आहे ती आहे 49 रुपये. एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी आहे ही आणि याची इथे MRP बघा लिहिलेली आहे 108 रुपये आणि ही मिळालेली आहे 49 रुपयांना. त्यानंतर इथे मोझरेला चीज मागवलेला आहे आणि त्याची जी प्राइस आहे ती 114 रुपये आहे. तर याच्यावरती मी MRP बघून सांगते तुम्हाला. याची क्वांटिटी 200 ग्रॅम आहे आणि MRP लिहिलेली आहे 155 रुपये आणि हे मिळालेलं आहे 114 रुपयांना. नंतर इथे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्सचे आयटम्स आहे ड्राय आयटम्समध्ये, ज्याच्यामध्ये फ्रेश पालक मागवलेला आहे, क्लीन विदाऊट रूट्स इथे येतं सगळं सामान, तो आहे 14 रुपयांना. तर याच्यामध्ये पालक आहे आणि एकदम एक विशेष म्हणजे ज्या भाज्या असतात त्याची मागची देठं वगैरे सगळे काढून क्लीन करून बरोबर त्या भाज्या आपल्याला दिलेल्या असतात, त्यामुळे आपला तो जो वेळ आहे थोडासा तो वाचतो सकाळच्या वेळेला, घाईच्या वेळेला. त्यानंतर fresh sweet corn 2 pieces, 4 कणीस आलेले आहेत आणि कणीस बघा एकदम मोठे आणि ताजे फ्रेश आहेत. हे मिळालेले आहे 68 रुपयांना, 68 रुपयांना 4 असे हे मिळालेले आहेत. भेंडी अर्धा किलो आहे आणि मिळालेली आहे 37 रुपयांना. इथे मी बाजारात विचारलेलं होतं मागच्या वेळेस, तर भेंडी जी पाव किलो होती ती 25 रुपयांना म्हणत होते आणि मला असं वाटतं की इथे बऱ्यापैकी स्वस्त आहे, 37 रुपयाला अर्धा किलो भेंडी आहे. नंतर इथे गाजर आहेत, गाजर पाव किलोच मागवलेले आहेत आणि ते आहेत 15 रुपयांना. त्यानंतर इथे बीटरूट आहेत, ते सुद्धा पाव किलो आहेत आणि ते आहेत 13 रुपयांना. त्यानंतर इथे दुधी मागवलेलं आहे आणि दुधी जवळजवळ 500 ग्रॅम असं वजनी प्रमाण आहे त्याचं अर्धा किलो आणि तो आहे 30 रुपयांना. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कोथिंबीर 100 ग्रॅम आहे 13 रुपयांना आणि एक एवढा मोठा कोबी वजनी प्रमाण जे आहे ते जवळजवळ 700 ते 750 ग्रॅम आहे आणि हा आहे 18 रुपयांना. स्नॅक्स आयटम आहेत ज्याच्यामध्ये खाकरा आहे पंजाबी मसाला, तो 180 ग्रॅमचा पाऊच आहे आणि त्याची प्राईस आहे 76 रुपये. खाकरा आहे आणि याच्यामध्ये हे 3 टाईप आहेत. हे रोस्टेड व्हीट क्रिप्स म्हणून आहे, त्याच्यानंतर हे सुद्धा तेच आहे पंजाबी मसाला, हे जिरा आहे आणि त्यानंतर हे मेथी खाकरा आहे. हे आमच्या ह्यांनी खास त्यांच्या ऑफिससाठी पण मागवलेले आहे, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये पण संध्याकाळच्या वेळेला मित्र स्नॅक्स पार्टी वगैरे करतात, मग तेव्हा तेव्हा सगळेच काही ना काहीतरी वेगळं वेगळं घेऊन येतात गोष्टी, तर त्यासाठी मग हे बरं पडतं असं नेण्यासाठी. पार्ले क्रॅकजॅक बटर मसाला बिस्किट आहे आणि ते आहे 74 रुपयांचे. बटर मसाला बिस्किट आहे पार्ले क्रॅकजॅक आणि हे 74 रुपयांचे आहे. हे मिल्क शक्ती बिस्किट आहेत 350 ग्रॅम आणि हे आहेत 56 रुपयांचे. Parle Platina hide and seek choco chips biscuit आहे, हे रेवा आणि ऋषिकेशचे खूप आवडते आहेत. हे आहेत 82 रुपयांचे. हाईड अँड सीक बिस्किट आहे ते मागवलेले आहेत 82 रुपयांचे. तर पार्ले मोनॅको चीजलिंग्स आहे 150 ग्रॅम आणि ते आहे 55 रुपयांचे. तर ह्या त्या चीजलिंग्स आहेत आणि त्या आहेत 55 रुपयांच्या. बॉर्नविटा बिस्किट्स आहेत ते 250 ग्रॅमचे 3 पॅकेट आहेत आणि ते आहे जवळजवळ 191 रुपयांचे. असे हे 3 पाऊच आहेत याच्यामध्ये, हे 3 पाऊच आहेत. यावेळेस बिस्किट खूप आहेत त्यामुळे दोन्ही मुलांची मजा आहे. शक्यतो मी सांगते की एका वेळेला एकच किंवा दोनच टाईपचे बिस्किट असावे, पण बहुतेक त्यांना ऑफिसमध्ये पण एक एक पॅकेट्स न्यायचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी मागवलेत वाटतं, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये. आणि हे 200 ग्रॅमचं हल्दीराम नमकीन मठरी आहे 61 रुपये आणि याची जी MRP आहे ना ती आहे 65 रुपीज आणि ही मिळालेली आहे 61ला, म्हणजे जास्त काही एवढं कमी नाही, पण ठीक आहे. हल्दीरामची मठरी मला खरंच खूप आवडते आणि चितळ्यांची बाकरवडी ऑफकोर्स. आणि तुम्हाला पण आवडते का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रोस्टेड चना जोर नमकीन आहे 160 ग्रॅम चना जोर जे आहे ते मागवलेलं आहे. क्रिमिका जिरा बिस्किट म्हणून आहे, हे मागे खूप दिवसांपूर्वी एकदा आणले होते आणि खरंच खूप मस्त टेस्ट आहे याची. जिऱ्याची जी टेस्ट आहे ना या बिस्किटांमध्ये ती खूपच खमंग असं म्हणता येईल. आणि हे आहे जवळजवळ 72 रुपयांना. क्वांटिटी याची जी आहे ती 500 ग्रॅम आहे. चितळे बंधू मिठाईवाल्यांची बाकरवडी आणलेली आहे आणि ही खूपच मला असं वाटते की दिवसांनी का जवळजवळ वर्षभराने आणलेली आहे आणि 250 ग्रॅम आहे ही पाव किलो आणि तिची प्राईस आहे 104 रुपये. चितळ्यांची बाकरवडी.
ही बुंदी जी आहे ती मागवलेली आहे. 200 ग्रॅम हे आहे 49 रुपयांचं. कोणाला आवडत नाही असं मला वाटत नाही. डार्क फॅन्टसी जे आहे ते मला वाटतं सगळ्यांनाच आवडत असेल. कोणाकोणाला मी आत्तापर्यंत जे पण स्नॅक्स आयटम तुम्हाला दाखवले त्यामध्ये तुम्हाला जास्त कुठलं स्नॅक्स आयटम आवडतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात जास्त आवडतं माझं हे बिस्किट आहे डार्क फॅन्टसी. आणि मला असं वाटत नाही की कोणी असेल की ज्यांना हे बिस्किट आवडत नसेल. हे सगळं सामान आणलेलं आहे आणि त्याची टोटल प्राईस आहे 1474 रुपये. ही डिस्काउंटेड प्राईस आहे. आणि ज्याच्यामध्ये आहे ना ज्याच्यामध्ये credit available from bigbasket wallet जे आहे ना निओ कॉईन्स ते आहे 375.68. फायनल टोटल जी झालेली आहे ती 1098.91 आणि you saved 544.13 असं त्यांनी दिलेलं आहे. तर टोटल जी खरेदी म्हणू शकतो आपण ती 1100 रुपयांची झालेली आहे. आणि एवढे सगळे आयटम्स तुम्ही बघताय घर बसले आलेले आहेत. आणि भाज्या ज्या आहेत ते तुम्हाला मी आधीच सांगितलं एकदम स्वच्छ निवडल्यासारखेच येतात आणि व्यवस्थित त्याचं सॉर्टिंग झालेलं असतं, त्यामुळे ते बरं पडतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या, त्या महाग वाटतायत का स्वस्त वाटतायत तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.